महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भागातील परमिट असणारे वाहन शहरी भागात अनधिकृत व्यवसाय करीत असल्यामुळे शहरात वाहतूक कोंडी वाढत आहे व त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यांना पावबंद करून योग्य ती कारवाई करण्यासाठी नांदेड शहरात अनधिकृतपणे ग्रामीण भागातील परमिट असणारे वाहन नांदेड शहरात बिनदिक्कतपणे व्यवसाय करीत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना व वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढले आहे. शहरात अनधिकृतपणे वाहने ठिकाण रेल्वे स्टेशन, अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली, दिनांक 25/2 ट्रेड भुना मोंढा, बर्फी चौक, वजिराबाद चौरस्ता, देगलूर नाका, बरकत कॉम्प्लेक्स या ठिकाणी मोठ्या अनधिकृत वाहतूक होत आहे. साहेबांनी ग्रामीण भागातील परमिट असणारे वाहने जसं की ऑटो, ट्रॉली, लक्झरी अशा वाहनांवर त्वरित कारवाई करून शहरातील वाहतुकीची होत असलेली कोंडी दूर करून नागरिकांना दिलासा देण्यात यावा, अशी मागणी भीम आर्मीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते यांनी आपल्या कार्यकर्त्यासह केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष. आज आम्ही SP साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन कळविले आहे की हिंगोली गेट, रेल्वे स्टेशन, बरकत कॉम्प्लेक्स, देगलूर नाका व इतर भागातही खूप ठिकाणी ग्रामीणचे ॲटो व लक्झरी हे शहरामध्ये येऊन व्यवसाय करत आहेत व ते व्यवसाय करतच काय होत आहे की त्यांच्यामुळं खूपच जास्त ट्रॅफिक होत आहे आणि नागरिक येथील खूप त्रस्त झालेले आहेत. त्या नागरिकांनी आमच्या भीम आर्मीच्या ऑफिसला लेखी पत्राद्वारे आम्हाला कळवले की इथे इथे असे प्रॉब्लेम चालू आहेत, खूप जास्त ट्रॅफिक होत आहे. तर आम्ही तेच आमच्या नागरिकांचा त्याबद्दल पाठपुरावा करत आम्ही आज SP साहेबांना भेटलो व SP साहेबांना आज मला आश्वासन दिले आहे की येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जे काही नांदेडमध्ये ट्रॅफिकची कोंडी होत आहे त्यासंबंधी आम्ही एक मोठी मीटिंग घेऊ आणि जे ग्रामीणचे ॲटो पॉईंट असतील, लक्झरी पॉईंट असतील, यांना शहराबाहेर, यांना शहर पाबंदी करू, असे आश्वासन SP साहेबांनी आज मला दिले. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.